राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण अं, करमाळा शहरामध्ये भव्य रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे, काय सांगाल?
आदरणीय मुख्यमंत्री पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त करमाळा शहर मंडळात साधारणतः दोन ठिकाणी रक्तदान आहे. करमाळ्यात एक आहे, परत वाशिंब्यात एक आहे, केममध्ये एक आहे. म्हणजे करमाळा तालुक्यात चार ठिकाणी रक्तदान आहे. सरासरी एक हजार रक्तदान होईल असा आमचा अंदाज आहे.
अं, रक्तदान शिबिरातूनच शुभेच्छा देण्याचं काय नेमकं कारण सांगा, हे तरी परमाने.
नाही नाही, झाडे लावा आहे, रक्तदान आहे, पण महाराष्ट्रात सगळ्यांना काकासाहेब सरडे त्या मिटिंगला गेलते तालुका अध्यक्ष, सगळ्यांना कंपल्सरी सांगितलं एकशे बाराशे अडतीस मंडलात सगळीकडे रक्तदान घ्या. एक जागतिक विक्रम करायचा उद्देश आहे सगळ्यांचा.
अं, यावेळेस देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कुठेही शहरात किंवा तालुक्यात किंवा राज्यात बॅनरबाजी कुठे दिसून येत नाही.
कुठेही बॅनर लावायला लावला नाही, जाहिरात नाही, बॅनर नाही, काय नाही, काय नाही, कुठेही जाहिरात दिली नाही फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाला.
आतापर्यंत किती रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे?
साधारणतः दोनशे दहा दोनशे बारा जणांचं झालंय. आमचा अंदाज आहे चारशे पर्यंत जाईल कॅम्प आमचा.
आतापर्यंत सर्वोच्च विक्रम करमाळा तालुक्यातला म्हणजे आपण पुढे काढताय.
नाही नाही काय मोडीत नसेल, किती असेल ह्याची पाचशे बी झाले असेल ह्याच्यात.
अं, असं.
पण एका स्पॉटला चारशे, चार स्पॉट आहेत, एक हजार होतील आमचे रक्तदान. सगळ्यात जास्त करमाळ्यात होईल.
अं, दुसरे उपक्रम आणखी वाढदिवसानिमित्ताने कुठले आयोजित केले आहे?
अजून तर नाहीत केले, वृक्षारोपण एक केलंय, पण बाकी उपक्रम अजून ठरलेले नाहीत काय.
राजकीय कारकिर्दीविषयी काय सांगाल?
आजपर्यंत त्यांनी नगरसेवकापासून मुख्यमंत्र्यापर्यंत गेले. सगळ्यात लहान महापौर बी त्यांना मान मिळाला. भाजपाच्या सगळ्यात जवळचे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रातला त्यांना मान मिळाला. आई कमला भवानी, आई तुळजा भवानी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत भरघोस यश देवो आणि त्यांना सगळ्या महत्वाकांक्षा पूर्ण होवो, देश पुढे नेण्यासाठी त्यांचा मोठा सहभाग असावा आणि त्यांना यश मिळो एवढ्याच शुभेच्छा त्यांना वाढदिवसाला.
अं, त्यांच्या या कारकिर्दीमध्ये किती विरोधी पक्षनेता असेल, उपमुख्यमंत्री असेल किंवा मुख्यमंत्री, हे बहुमान सहसा त्यांना म्हणजे त्यांच्या नावावर एक रेकॉर्ड असल्यासारखे आहेत. आपण त्यांना. काय सांगाल?
अडीच वर्षाच्या गेल्या पाच वर्षाच्या काळात एकोणीस ते चोवीस पहिल्यांदा दोन अडीच वर्ष विरोधी पक्ष नेता म्हणून मिळालं, नंतर उपमुख्यमंत्री पद मिळालं, परत मुख्यमंत्री नव्हते मिळाले, दोनच मिळाले त्यांना,
सलग ह्या सर्व गोष्टी सलग मिळत.
सगळं सलग मिळाले.
अ, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्या सामाजिक कार्याचा कशा प्रकारे उपयोग होत असेल?
सामाजिक प्रत्येक राजकारणात प्रत्येक गोष्टीचा थोडा थोडा उपयोग होत असतो. सामाजिक कार्य असेल, राजकीय कार्य असेल, वातावरण निर्मिती, आपला लोकसंपर्क, उमेदवाराची प्रतिमा, ह्या शंभर मार्काच्या पेपरमध्ये सामाजिक कार्याचा फायदा होतो. लोकसंपर्कात राहिल्यामुळं येणाऱ्या इलेक्शनमध्ये नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, भारतीय जनता पार्टी अनपेक्षित यश मिळवल करमाळा तालुक्यात.